नमस्कार मित्रांनो, आपण बैलगाड्यातील वेगवेगळे विषय घेत असतो, वेगवेगळे पैलू घेत असतो आणि बैलगाड्यात एक व्यवसाय निर्मिती खूप चांगल्या पद्धतीनं होते. तुम्ही बघितलं असेल, अनेक व्यावसायिक असतात, अनेक पैलू आहेत. तर आज एक वेगळा पैलू आणि विशेषतः तरुण मुलांनी हा पैलू लक्षात घ्यावा असा पैलू आहे की बैलांच्या रिलेटेड व्यवसाय निर्मिती काय होऊ शकते. तर त्यानिमित्तानं आपण एक विषय घेतोय, विषय खूप इंटरेस्टिंग आहे, तर तुम्हाला बघितल्यानंतर कळेल हा चांगला विषय आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. राहुल अमृत बाबर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, बेळगाव. मित्रांनो, आम्ही फिरत फिरत बेळगावमध्ये आलो होतो, तर मला खूप चांगला विषय वाटला आणि एक तरुण मुलगा करतोय. जसं मी सांगितलं व्यवसाय काय काय करताय, बैल बे एक
ब्रिडिंगसाठी बैल आहेत.
ब्रिडिंग रेतन.
होय, रेतनसाठी.
बर. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. कधीपासून करताय हा व्यवसाय?
हा व्यवसाय मी लहान असल्यापासून मला बैलाचाच नाद आहे, बैलाचाच नाद आहे.
बैलाचा नाद आहे. वा,
मी तुम्हाला सांगायचं अक्षरशः शाळासुद्धा गेलो नाही.
शाळेत गेलाच नाही
नाही नाही गेलो नाही, सही म्हटलं तरी येत नाही.
मग मग कसं सगळं बघतं हे?
हे तसंच बघतोय, खरं बैलांची लय आवड, बैलांची आवड.
बैलांची आवड आहे. मित्रांनो, बैलांची आवड आहे. ठीक आहे, एक बैल सांभाळू शकतो माणूस, पण तुम्हाला बैल इथं दावणीला अक्षरशः दहा बारा बैल दिसतात. पहिल्यांदा ओळख घेऊ आपण बैलांची. कुठला बैल आहे हा?
ह्यो सिद्धापूर लाईनचा आहे.
सिद्धापूर लाईनचा. नाव काय?
ह्याचं नाव राजा.
बरं, चला आता दावण दाखवूया. तुम्ही म्हणला की बैलांचा नाद आहे, पण मित्रांनो किती मोठा नाद आहे ही कळेल तुम्हाला. या वाय जवळ या. हा अजून एक हाही बैल आहे, सांगा ओळख.
हा सुंदर.
सुंदर.
हां, ह्यो पण सिद्धापूर लाईनचाच आहे.
होय,
ह्यो निशान मानगावे ह्यांच्या सोन्याचा आहे.
हां, बरं या दाखवा दावण. भरपूर तो मोठी दावण केली आहे.
होय, बैल लागतात. कसं होतंय, गाया जास्त कमी होत्यात एखाद्या वेळी, एखाद्या वेळी चार पाच येतात, एखाद्या वेळी दहा येतात.
हां हां हां. ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव चिमणे आहे.
चिमण्या.
हां,
बर, हा कुठला लाईनचा आहे?
ह्याची काय लाईन समजली नाही.
नाही. बरं, प्रामाणिकपणे सांगता ही महत्वाचं.
होय, नाही नाही, म्हणजे काय ते खरं ते खरं, नाहीतर मग काय तर ते उगाच खोटं बोलून नाही बरं वाटत.
हां,
ह्यो मेतवड्याच्या सर्जाचा आहे.
हा होय.
हां,
कसा आहे दाताला?
ह्यो दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा दुसरा आहे.
बर, सर्जा.
ह्याचं पण नाव आम्ही सर्जाच ठेवलं आहे. हां,
आणि हा?
ह्यो विलास विलास पडळकरच्या बैलाचा आहे, बागेवाडी.
होय, बागेवाडी. दाताला कसा आहे?
ह्यानं आता एक दात लावला आहे.
चला अजून आहे मित्रांनो, बघा किती बैल आहेत बघा. एखादा बैल सांभाळणं समजू शकतो, पण एवढी बैल आणि बैलाच्या संबंधी क काय काय गोष्टी करणं, व्यवसाय करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
ह्यो खंडराजूरच्या रुकनूरच्या बैलाचा आहे काळा.
ओळख. बर. आणि ही अर्थातच प्रत्येकाच्या दारात गाय आणि माय असेल तर त्या घराला शोभा असते. अर्थातच गाई.
व तिथं एक झालंय, खोंड झालाय का?
हा, तो खोंड आहे.
तिची कोणाची पैदास आहे?
तो उमराणीच्या सोन्याचा आहे.
बर, गाई कुठनं घेतलेली आहे?
ही गाय इथं ऐनापुरासनं घेतली, आमच्या बैलाकडंच गाभून होती.
हम्म.
याय झालेल्या वेळेस आम्ही घेतली ती.
बघा वासरूही चांगलं आहे. चला मग आपण काय गोष्टी आपण जाणूया आणि ह्या व्यवसायासंदर्भातही जाणूया आणि त्याच्याविषयी चर्चा करूया. या मित्रांनो, मगाशी आपण प्रस्तावनेत सांगितलं की वेगळा विषय, रेतनाचा विषय, राहुलजींबरोबर चर्चा करूया. नमस्कार राहुलजी, आत्ता वय किती आहे तुमचं?
नमस्कार. माझं वय पंचवीस आहे.
पंचवीस.
होय होय.
पंचवीस वर्षात म्हणजे अगदी लहानपणापासून तुम्ही सांभाळताय आणि पंचवीस वर्षात एवढी बैल तयार केली.
होय होय.
पहिला बैल कधी घेतला?
पहिला बैल घेऊन झालं दहा बारा वर्षे.
हम्म.
एकदम लहान होता, चार महिन्याचा खोंड होता.
बर,
त्यावेळी घेताना म्हणजे पैसे पण नव्हतं आमच्याकडं. पप्पाने असंच गोळा करून दुसरीकडं आणलं तर
किती पै किती पैसे गोळा केले त्यावेळेस?
एक्क्याण्णव हजारला.
एक्क्याण्णव हजार.
होय होय.
पप्पांनी कसा विश्वास ठेवला तुमच्यावर?
म्हणजे मी पप्पाने म्हटलं होतं काय पण होते कर, तो खोंड घ्यायचाच.
होय, बर.
होय.
मग तिथनं प्रवास चालू झाला.
हा, तिथनं सुरुवात झाला.
आज दहा, जवळजवळ दहा बैल आहेत.
होय होय, बैल दहा बैल आहेत.
बर, आता आपण म्हणतोय की रेतन क्षेत्र, तर रेतन क्षेत्रात तुम्ही आत्ता काम करताय, तर मला सांगा एका एका दिवसाला किती गायींचं रेतन होतं पूर्ण बैलांचं आपण मिळून म्हणलं तर?
म्हणजे एका बैलाला आम्ही दोन गाया दोन गायाचं रेतन करतोय.
हम्म.
मग तशा एक एक दिवशी आठ नऊ होते द्या, कधी दहा गाया होते द्या.
हां, दहा गाया.
हां, कधी चार पाच होते द्या.
मग पावसाळा असो किंवा काय?
उन्हाळा असो, कायम गाय असते त्याच.
हां, होय.
होय.
आणि ते मग तुम्ही पर्याय दिलेत वेगवेगळं ओळ असल्यामुळं, त्यामुळे जे आवडीचं असेल तेच.
हां, आवडीचं असेल ते नेतोय आम्ही.
कुठल्या बैलाला रेतनासाठी जादा मागणी होती व का?
ह्या बैलाला जास्त होते मागणी, कारण म्हणजे बैलाची तब्येत शर्यतीच्या बैलासारखीच आहे.
कारण? हम्म.
बैलाची लय हाईट पण नाही आणि कमी पण नाही. लांबी म्हणा, चौक बिवक असा म्हणजे एकदम पैलवानसारखा घट्ट तब्येतचा आहे.
आता शर्यतीचा उल्लेख केला म्हणून शर्यतीसाठी कुठल्या बैल बैलाचं रेतन करावं त्यांना चांगली बै पळणारी बैल होऊ शकते. शेवटी पळणं हा अंगभूत गुण आहे, पण तरी कुठली बैल निवडावा?
बैल कसा आहे माहिती आहे का, एकदम लय गरम रक्ताचाच बैल आणि त्याच बैलाची वासरं पळतेले असं बी काही नाही.
हम्म.
शांत बैलाची बैल सु वासरंसुद्धा पळू शकते. बैल कसा पाहिजे, तब्येतनं घट पाहिजे, पायानं मजबूत पाहिजे, कांबळ बिंबळ कमी असली पाहिजे, कान लहान असलं पाहिजे बैलाचं.
हम्म. बर, रेतनासाठी एका बैलाचं किती रुपये घेता तुम्ही?
आम्ही ह्या तीन बैलांचं पंधराशे रुपये घेतोय आणि त्या दुसऱ्या लहान बैलांचा हजार हजार रुपये घेतोय.
हम्म. बर, आणि मी आता ऐकून आहे की तुम्ही घरपोच बी सेवा देता.
होय, घरपोच सेवा पण देतोय.
आत्तापर्यंत किती लांब गेलेला आहे तुम्ही?
आम्ही आत्तापर्यंत एक साईड अडीचशे किलोमीटरपर्यंत गेलो आहे.
बर.
होय, इकडं बारामती केल्या महाराष्ट्रात आणि इकडं गडहिंग्लजपर्यंत गेलो आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जातोय बऱ्याचपैकी शंभर दीडशे सव्वाशे किलोमीटर पण बैल आम्ही कंटिन्यू नेतोय.
तर या व्हायचं चालता चालता गप्पा मारूया. मग आता तुम्ही एवढ्या लांब जाता, मग टेम्पो वगैरे असेल घरचा?
होय, पिकअप घरचंच आहे.
होय.
होय.
ती कुठनं घेतलेलं आहे?
हे बैलांच्या जीवावरनीच घेतले आहे.
बैलांच्या जीवावरच आहे.
होय होय.
वा.
ब
मित्रांनो बघा, रेतनाच्या व्यवसायात काय काय केलेलं आहे एक पंचवीस वर्षाच्या तरुणानं. रेतनाच रेतना जीवावर टेम्पो.
होय होय. आणि तुम्हाला सांगायचं, बैलांच्या जीवावरनी दहा बारा लाख रुपये बैलातनी गुंतवले आणि दहा लाख रुपयेचं पिकअप घेतलं आहे.
हां.
आता ब घराला पण बरेच पैसे जाणार आहेत.
कि- जाणार किती स्क्वेअर फुटात घर बांधताय?
पंधराशे पंधरा स्क्वेअर फूट आहे.
होय.
होय.
बापरे, मोठं घर बांधताय.
होय होय, बैलांच्या जीवावरनीच.
बैलांच्या जीवावर.
होय होय, दुसरं काय उद्योग नाही.
काहीच नाही, फक्त रेतन आणि ह्या रिलेटेड गोष्टी सगळ्या, बाकी काहीच नाही.
हा या या बाकीचं काहीच नाही. बैल चांगले सांभाळायचं आणि घरपोच सेवा द्यायचं, रेतनासाठी बैल एवढी वापरायचं.
हम्म. किती वेळ असता बैलांबरोबर? आता ही झालं हे फायदा तुम्ही सांगता की घर बांधताय, पिकअप घेतलं, पण थोडं कष्ट सांगा, किती वेळ असता बैलांबरोबर?
होय होय. वेळ म्हणजे काय, आम्हाला बा बाकीकडे दुसरीकडे जायला एक मिनिट वेळ नसतोय.
हम्म.
कुठं तुम्हाला सांगायचं, पाहुण्याच्यात कार्यक्रम असला तर जाणं होत नाही. काय म्हणजे बैलापासनीच राहायला लागतंय.
आता रेतन म्हटलं की असतो आहार, बैलांचा काय आहार देता तुम्ही?
आम्ही चांगलं भरड्यातनी पण सगळं भरडं मिक्स करतोय. उडीद असते, गहू असते, मक्का, सातू हे सगळं एकत्र करून दळतोय आणि शेंगदाणा पेंड हे सगळं घालतोय.
हम्म. हम्म.
वल्ल्या वैरणी तुम्हाला सांगायचं, आमच्यात नसली तर हुरड्याच्या कणसाच्या वैरणी विकत आणतोय.
विकत आणतो.
होय.
किती खर्च होतो साधारण महिन्याला म्हटलं तर?
बैलासनी एक नुसतं भरड्याचं एक लाखभर होत, म्हणजे सगळं खर्च पण भरपूर आहे, पैसे पण राहते.
हां हां.
महिन्याला एक मला वाटतं खर्च एक दोन लाख रुपये होतोय, एक चार पाच लाख रुपये राहते.
एवढं?
होय होय.
बर, पण ते ठीक आहे, आपण पैशाचं बोलतोय, पण त्याच्या मागे कष्ट तुम्ही सांगितले की एक दिवस मला म्हणजे कुठं जाता येत नाही आणि हे ही हत्ती एवढी बैल सांभाळणं.
हां. नाही नाही, तुम्हाला सांगायचं, मुलं आजारी पडले तर आम्हाला म्हणजे नेणं होत नाही, म्हणजे महाग पडते.
हम्म.
खरं बैल जरा मऊ झाली की आम्ही म्हणजे अलगर्जीपणा करत नाही. लगेच डॉक्टरला बोलवायचं, म्हणजे डॉक्टर्सनी दावायचं, म्हणजे का बैल का खात नाही पित नाही.
हम्म. हम्म. अजून काय काय काळजी घ्यावी लागते?
बैल सांभाळली म्हणा, म्हणजे बैलासनी धुणं पाणी, खाया प्यायचं.
हम्म. आणि व्यायाम काय देता?
अ, छकडेला झोपतोय, रानात अवताला झोपतोय, कुळवाला हेन.
मित्रांनो, आपल्याला दिसतात पैसे, ह्याच्या मागं खूप कष्ट आहे आणि एक बैल सांभाळणं अवघड आहे, तुम्ही एवढी बैल सांभाळताय त्यामुळंच आहे, म्हणजे कष्ट आहे त्याच्या मागं.
होय होय.
मित्रांनो, व्यवसाय कुठलाही असो असं नाही, त्याच्या मागं कष्ट आहे आणि सातत्य आहे. त्यामुळं हे सगळं मला बघायला भेटलं. आत्ता घरी चालू आहे, बांधायचं चालू आहे. बरं, यावायचं त्या बैलाला थोडा विश्रांती देऊ, आपण पुढं चालत जाऊ. आता मग घरची कोण कोण आहेत? लग्न झाले ना?
होय, लग्न झाले.
होय.
होय होय.
घर घरी कोण कोण आहे परिवार?
अहो लग्न म्हणजे तुम्हाला सांगायचं बैलाच्या आशीर्वादानंच झालं.
बर, तेही बैलांच्या आशीर्वाद.
नाही तुम्हाला सांगायचं, मी तुम्हाला अक्षरशः मला सही म्हटलं तर करायला येत नाही.
बर
बैलाच्या नादामुळे तुम्हाला सांगायचं अक्षरशः मी शाळेत सुद्धा गेलेलो नाही.
बर
कसं आहे, माणसाला जिद्द पाहिजे, माणूस हट्टी पाहिजे आणि आवड पाहिजे.
बर. लग्न कसं म्हणलं, बैलांमुळेच लग्न झालं सांगताय, कसं काय?
म्हणजे एवढा कष्टाळू पोरगा आहे म्हटल्यावर ह्यो काय आमच्या मुलगीला काय उपास ठेवतोय का असं म्हणजे देणाऱ्यांची इच्छा झाली.
मित्रांनो, त्यांच्या ब कष्टाचं तर बघितलं की बैल सांभाळणं असेल, प्रगती असेल, त्यांच्या बोलण्यातून स्वभाव बी दिसतोय की प्रामाणिक एक तरुण आहे आणि त्यातून हा व्यवसाय उभा केलेला आहे आणि एक चांगल्या द- पद्धतीनं काम करतोय. आता तुम्ही सांगितलं की अं, बैलामुळं आयुष्य बदललंय सगळ्या, पण आता एक छोटासा प्रश्न आणि ह्याचं उत्तर द्या की एक रेतनाचा बैल घेतला, रेतन आपण करतोय, आणि एक शर्यतीचा पाळणारा गट पास करणारा बैल, तर नक्की फायदा क- कुठल्या बैलात जादा वाटतोय तुम्हाला?
होय होय. अं, रत्नाच्या बैलाचा फायदा जादा होतोय.
हम्म. कसं काय?
मग ते शर्यतीच्या बैलाचा काय होतोय, त्याला पैरे भेटत नाही आणि काय म्हणते त्याला वायदे बेदे असं काय म्हणते.
हम्म. हम्म.
मग असं नाही, ह्या बैलाला बैलाला तब्येतनं चांगलं ठेवायचं, धुणं पाणी त्याचं आरोग्याचं सगळं काळजी केली की काही टेन्शन नाही ह्यात.
हम्म.
मग शर्यतीच्या बैलाचं कसं आहे, पैरं म्हणा ते ड्रायव्हर सगळ्या त्याच्या खूप अडचणी येते.
अडचणी, बरोबर.
मग ह्यात पण अडचणी येते त्या, खरं तो स्वतः मालक एकटा सॉल्व करू शकतोय.
अडचणी काय येतात रेतनासाठी, काय अडचणी येतात ते सांगा.
ह्यात असं होतं की म्हणजे एक दोन बैलांचं म्हणजे गयांचं भरपूर म्हणजे येत असल्या एक दोन बैलांचं म्हणजे ब- बैल गाया काढू शकत नाही.
हम्म.
बैल जास्त पाळायला लागते, जास्त पाळले की कष्ट जास्त करायला लागते, मग खर्च पण जास्त होतोय.
बरोबर. आणि प पर्याय दिला तर, आपण व्यवसायात पर्याय दिला तर म्हणजे काही काहींना हा बैल पसंत पडेल, तो पडेल, काही काहींना हा पडेल, तर ती पर्याय दिल्यामुळं व्यवसाय जादा होतोय.
हा व्यवसाय जादा होतोय. आणि कोणाला बैल कुठला आवडतोय, आता तो तुम्हाला सांगायचं दोन नंबरचा बैल आहे तो कंप्लीट तीन वर्ष झालं सर्व्हिस देतोय गाईची.
हम्म.
आता साईदाते आहे, आता तीन वर्ष झालं, मग त्याची वासरं चांगली होती.
बर. आता अं, सगळ्यात महत्त्वाचं उलट्या बाजूने विचार करू. समजा गाईचं रेतन करायचे तर शेतकऱ्याने काय काय काळजी घ्यावी, की काय काय म्हणून तुम्ही सांगाल की रेतन योग्य गाई?
म्हणजे गाई माझ्यावर आल्यावर का नाही, गाई बघा आठ ते दहा तासात भरलेले गाई रिपीट होऊ शकत नाही. आणि सोळा तासाच्या पुढं जे भरवते दोन दिवसानं तीन दिवसानं म्हणून ती रिपीट होऊ शकत्या.
हम्म.
मग ते माझ्यावर न लक्ष देता भरवते, मग बैलवाल्यावर दोष देते, गाई गाभण राहिली नाही, रिपीट आली.
हम्म.
म्हणजे गाय मा बळस टाकली का टाकल्यानंतर कधी भरवायची असं लक्ष देऊन भरवलं पाहिजे.
बर.
म्हणजे घाण पडल्यावरनं गाईनं पांढरा बळस टाकल्यावरनं आठ ते दहा तासात गाई भरली पाहिजे कुठल्या बी गाईवाल्याने.
आणि असं बरंच बघण्यात आलेलं आहे, तुम्ही सांगा माझ्यापेक्षा या क्षेत्रात खूप वर्ष काम करताय लहानपणापासून, की काय असतंय एखादं समजा गाय असेल छोटी असते कदकाठीनं, पण त्याला आठ तास असतं की मोठा बैल रेतन करावा, चांगला बैल करावा, तर ही कितपत योग्य आहे?
हो होय. नाही, त्या गाईवाल्याने छोटी गाई असली की नाही आज म्हणजे दोन वर्षाची आदत असली दुसऱ्यातला बैल देखना बघायचा, कारण कवळाच धावायचा, म्हणजे निबार बैल धावणे. दुसऱ्या व्यताच्या पुढं मग बैल दोना चालतोय, खरं कवळ्या पाड्यासनी बैल कवळाच धावा दुसरा येईन.
बर. आता सगळ्यात मोठा प्रश्न, त्याचं उत्तर द्या मला. नैसर्गिक रेतन आणि सिमन्स काय फायद्यात आहे आणि कशा पद्धतीकडे बघताय असं?
आता कसं आहे, पहिल्यांदा म्हणजे आता बैल धावत्याला माणसाने मारतोय दोन हजार अडीच हजार रुपये एवढा ब्रीड म्हणजे गाई भरण्याचा खर्च होतोय बैलाकडून, आणि लच्च काय दोनशे रुपये होतोय. खरं तशासारखं वासरू लच्च वासरू दहा हजारच्या वर विकू शकत नाही आणि ते कुठल्या कामाचं पण येत नाही. मग आता बैल लावलेलं वासरू तुम्हाला सांगायचं सहा महिन्यात लाख रुपये दीड लाख रुपये लागते.
हम्म.
वळूला गेलं तर चांगल्या पैसे लागते, शर्यतीसाठी गेलं तर पण चांगल्याच कामाला जातं आहे.
आणि रेतनाच्या आपण म्हणून रेतन करतो, एखादा चांगला आपल्या दावणीला खूण झाला तर तो प्रदर्शन चालतं, तिथंही उपयोग होतो.
होय, ते प्रदर्शनमध्ये जाऊ शकतोय, नंतर न पळायला सुद्धा जातोय. म्हणजे प्रदर्शनमध्ये गेला तर पण त्याला लय मागणी. तो खोंड चार दोन महिन्याचा झाला की त्याला म्हणजे मागणी चालू होत्या.
मित्रांनो, एक वेगळं जग, चला अजून गप्पा मारून चालत चालत एक वेगळं जग, आणि बऱ्याचशा लोकांना हे जग माहि माहीत नाही आहे, पण ह्या रेतन आपण म्हणू रेतन व्यवसाय, मित्रांनो ह्या व्यवसायातही तुम्ही बघू शकताय प्रगती होऊ शकते आणि एक बैलांच्या संबंधी एक चांगला व्यवसाय, म्हणून आज आपण ह्यांची मुलाखत घ्यायला आलो.
सर
आणि स्पेशल तरुण मुलगा, फक्त वय पंचवीस आहे, शाळा शिकले नाहीत आणि आज बघा एवढं सगळं साम्राज्य उभं केलंय, कौतुक आहे, त्याच्या मागं त्यांचा श्रमही आहे.
सर
आता जाता जाता आपण शेवटाकडे येऊया. कसं आहे, रेतन क्षेत्र आपण जाणून घेतलं, पण अजून मला सांगा रेतन क्षेत्र कुणाला येत असेल तर कशी सुरुवात करायची?
हां, म्हणजे कसं आहे, बारका खोंड घेतला पाहिजे एक वर्षभराचा म्हणा, सहा महिन्याचा तयार करून त्यांच्या हाताखाली घेऊन दोन वर्षात ते दीड वर्षात खोंड गायला चालू होतोय.
हम्म. पण काय आहे माहिती आहे का, आता रेतन क्षेत्रात अनेक जाती आहेत, उपजाती आहेत, तर नक्की कुठल्या जातीचा घ्या तर कुठली मागणी, हा तर प्रश्न आहेच ना.
होय होय सर, बैल कोसा खिल्लार पाहिजे.
हा
म्हणजे ब्रिडिंगसाठी बैल तयार करायचा झाला म्हणजे एकच तयार करायचा झाला धनगरी कोसा खिल्लार बैल चित्रा मोरा पाहिजे.
बर. आता एखाद्याला बैल घ्यायचे समजा, एखाद्याला रेतनासाठी बैल घ्यायचे तर काय बघावं बैलाच्यात?
बैलाचं तोंडावर आपण पान म्हणतोय, पान असलं पाहिजे.
हम्म. कसं पान दाखवा ती, कुठं आहे पान?
कांबळ पान म्हणजे बघा हे आपला एक कलर आहे की नाही चित्रा कलर, हे असा हे पोळी बिळीला आहे बघा गळ्याला, असा कलर पाहिजे.
हा हा हा
बैलाचा अंग असं पेटी पाहिजे, कांबळ कमी, वशिंड असं चौक व्यवस्थित असलं पाहिजे, शिपूट लहान लांडा पाहिजे.
हां. हम्म. बरं, एवढ्या गोष्टी बघायच्या घेताना आणि रेतनासाठी इथेच असेल.
हां, हा रेतनासाठी मग बैल वापरायचा. मग लय कांबळ्यानं असणारा बैल पाळून नाही उपयोगात, म्हणजे वासरं चांगली होत नाहीत.
हम्म.
असं आहे, म्हणजे एवढे चांगले पाळून पण ह्याच्यापेक्षा पण आमचं अजून प्रयत्न आहे चांगला बैल पाळायचा.
अजून पाळायचं.
होय.
आणि ब- बैलांची अं, खरेदी करताना तुम्ही वासर असताना करता का दुसऱ्या चौशात करता?
म्हणजे पहिल्या वेळेस वासरांची खरेदी केली ती, मग आता काय व्हायला लागलं, गाया जास्त होताना बैल कमी पडाली, म्हणजे अडचणी यायला लागल्या, त्यामुळं दुसरी घेतलेत.
हम्म.
आता मडसणा काम्याचा एक तिथं खोंड आहे, तो एक आता मागं तयार करायचा, नऊ महिन्याचा घेतला आहे.
हम्म. बर. जाता जाता एक आपण अं, असं म्हणू उपदेश, संदेश, सीख म्हणू, हे सगळं एवढी प्रगती केली, ह्या दरम्यान तुम्हाला कुठली गोष्ट अशी लक्षात आली, मग यशाचं सूत्र कुठलं लक्षात आलं की हे केलं तर यश आहे, असं कुठलं सांगाल?
म्हणजे लहान असताना माझ्या म्हणजे मनात जिद होती चार बैलं पाळायची असं म्हणजे इच्छा होती. मग चारपेक्षा बी जास्त बैलं झाली, तुम्हाला सांगायचं बैलाच्या जीवावरनी पिकअप झालं आहे, घर पंधराशे पंधरा स्क्वेअर फूट घर मोठं बैलांच्या जीवावरनी बांधलं आहे.
हम्म.
आता भावाला आम्ही सोळा टायर गाडी घेतल्या, लाईनला गाडी असत्या सोळा टायर, नवीनच गाडी घेतल्या.
हम्म. बर.
म्हणजे बैलांच्या ह्याच्यावरनी चांगलं कमवलं आहे आम्ही.
कमवलं पण यश मिळवायचे ते सांगा, काय
म्हणजे कसं कष्ट भरपूर करायला लागते, रात्रंदिवस कष्ट करायला लागते.
कष्ट करा.
बैलासनी कसं आहे म्हणजे जेव्हा पाळ प्रेम करून त्यांना सांभाळलं की आपला फायदा होतोयच.
हम्म. मित्रांनो, छोट्या शब्दात सांगायचं तर कुठल्याही क्षेत्रात ध्येय आणि ध्यास पाहिजे, ह्या दोन्ही गोष्टी असेल तर नक्की यश मिळतं. राहुलजी बाबर, वय वर्ष पंचवीस, आपण त्यांचा प्रवास बघितला. चला, पंचवीस वर्षात खूपच अचीव केलेला आहे आणि खूप अ, शिकण्यासारखं आहे ह्यांच्याकडून. तर पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. आता आपल्याला दहा दिसतात, दहाचे वीस हो वळो आणि खिलार क्षेत्रात एक मोठं नाव कमवू असं आपण नंदीचरणी प्रार्थना करू.
होय.
धन्यवाद.
तर नमस्कार.